तिकडं नाही रे.
वडापाव नाही खायचा बरं.
सो आत्ता बाजार वगैरे झाला सगळा आणि आत्ता नऊ वाजले, तर बघू आता बस कितीला भेटते. रुद्रांशला खायचा आहे वडापाव. चल चल. हां, हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता वाजले सकाळचे पावणे आठ, आठ वाजताची बस आहे. सो आत्ता चालले मी मार्केटमध्ये. थोडंसं लांब आहे पण म्हटलं चला. आणि बघा हा <laughs> लाड, थोडा वेळ बसपर्यंत जाऊस तर आहे, नाहीतर मग परत रुद्रांश आणि मी दोघं जाणार आहेत. तर
बसपर्यंत नाही, रिक्षापर्यंत.
तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि हा ना हा पारूस आहे. ए पारुशा, पारुस आंघोळ नाही केली त्यांनी, रात्री आंघोळ केली ती, त्याच्यामुळे आत्ता आंघोळ नाही केली.
बारसं नाही, मी आंघोळ केली. अरे रात्री मी आंघोळ केली किती
बस टेन्शन राहत नाही बाजाराचं. हाताला धरून चाल रे. तो आम्ही दहा मिनिटांनीच अगोदर येऊन पोहोचलोय. म्हणजे काय होतं की आठच्या अगोदर पावणे आठला जर येऊन थांबलं तर लवकर बस लागती, आणि नाहीतर मग रविवारी काय होतं की आठ वाजून गेले तर बस लागत नाही, डायरेक्ट दहा साडे दहाला. मग आम्ही थोडंसं लवकरच आलो. बघू आता पाच मिनिटं थांबूया. इकडं अलीकडे ये, अलीकडे सरळ बस भेटली लगेच दोन मिनिटामध्ये. म्हणजे पावणे आठला येऊन थांबलं ना बरोबर टायमिंगमध्ये बस भेटली. तर आता चला दोन मिनिटात बस भेटली. आणि मिरची पण दहाची करा, अर्धा पावशेर. त्याला धरू नको बाळा. खूप जास्त पिकलेले घेऊ नको,
खूप जास्त पिकलेलं नाही.
अर्धा किलो घेऊयात, घरी आहेत अजून काही. चला, म्हणजे एकदम फ्रेश माल असतो शेतातनं आणलेला, आणि रविवार असल्यामुळे लगेच ताजा माल भेटतो तर, आणि स्वस्त पण होता. म्हणजे वाटाणा तर फक्त चाळीस रुपये किलो, टोमॅटो बी चांगले होते. तर म्हटलं चला तिथूनच घेऊयात. आणि मध्ये काय होतं कधी कधी थोडेसे शिळे वगैरे पण असतात, छान भेटले. तर मला वाटते आज नाही जास्त उशीर लागणार. तर मला वाटते अगोदरची एखादी गाडी असेल तर बघावं, कारण की अकरा वाजताची गाडी म्हणले ना खूप उशीर होतोय. तर अगोदर काय करू बस स्टँडमध्ये जाऊयात. नऊची जर गाडी असेल तर पटकन एका तासामध्ये ना बाजार घेऊयात. एक तास पण नाही, पाऊण तासामध्ये.
हे करा हो, एक किलो करा काकडी,
वीस अन हे वीस चाळीस.
एक किलो करा.
तुम्ही काय घेतलं?
किती झाले? तीस झाले ना? आणि पोकळा कितीला आहे? चल,
एवढं वय काढतात.
द्राक्ष कशा तो?
द्राक्ष शंभर रुपये किलो.
तिकडं नाही रे.
वडापाव नाही खायचा बरं.
सो आत्ता बाजार वगैरे झाला सगळा आणि आत्ता नऊ वाजले, तर बघू आता बस कितीला भेटते. रुद्रांशला खायचा वडापाव. चल चल, हा चल बघूया, समोर असेल भेटेल. मला वाटत होतं नऊची जर गाडी असेल, पण आता नऊ पण वाजून गेलेत. मला वाटतं अकराची गाडी आहे. आणि रिक्षा म्हटलं ना तर परत नाक्यावर चलत जावं लागतं, म्हणजे जिथून आम्ही चलत आलोय ना, पण येताना काही वाटलं नाही कारण की वजन होतं. आता जाताना वजन आहे. भरपूर बाजार घेतलाय, सॅक पण पूर्ण भरली आहे. रुद्रांशमुळे सॅक आणावं लागते कारण की त्याला एका हाताने धरावं लागतं. आता साईडला आहे म्हणून काही वाटत नाही, नाहीतर मार्केटमध्ये खूप जास्त गर्दी.
मम्मी, वडापाव आहे का नाही?
काय बा असेल की वडापाव, त्याला ना किती काही खायला नाही, त्याला वडापावच खायचा असतो.
वडापाव आहे का नाही?
चायनीज खायला नाही, त्या दिवशी आम्ही चायनीज खायला गेलो, वडापाव खायचा आहे. त्याच्या बर्थडे दिवशी जेवायला गेलो, तिथं पण त्याला वडापावच खायचा होता. चला आता वडापाव आहे का बघूयात. अगोदर एकदा बा गाडी विचारून येऊया. अकराचा टाईम आहे माहिती आहे, पण अगोदर जर भेटली तर चांगलंच होईल. सावकाश सावकाश पडशील. चल एकदा गाडी विचारून आलं ना मग निवांत बसता येते, नाहीतर काय होतं मग परत एखादी जर कधी लवकर गेली तर मग परत गाड्या नसतात. रविवारी जास्त गाड्या नसतात, एरवी कॉलेजमुळे जास्त गाड्या असतात. चल हाताला धर, बस स्टँडवर आहे बाळापर.
सो आता अकराला गाडी, तर मी त्यांना विचारलं लवकर कितीचे, तर ते म्हटलं की पावणे नऊला. म्हणजे काय होतं, घरून येताची तर आठ वाजताची बस लागती आणि इथून यायला म्हणजे आठ सव्वा आठ, तेवढ्या टायमिंगमध्ये बाजारात करायचं होत नाही. सावकाश आलो तर बर्गर समोसा खायला, कारण की त्याला वडापाव खायचा होता अगोदर, पण तो नको म्हटला, आता त्याला खायचा आहे बर्गर.
या का इकडे बसा.
तिकडे बसा, इथं नाही टाकणार का
वर
बर्गर? घे खायला. थांब मी घेते. ते ते खाता
हम्म.
छान आहे
द्या तो समोसा.
बर्गर. नको का आता?
हा.
आता दोन्ही खायचं घेतलंय ना, आता दोन्ही संपवायचं.
हम्म.
छान आहे ना समोसा? छान आहे का बर्गर? छान आहे रे
समोसा खाना.
समोसा.
मग कुठे दे.
कॅन खाली ठेव तिथं. ते बाटल्या देतो कुठून तुला.
घरी.
आता संपवायचं लवकर इथं. चला नाश्ता झाला आता. आता बस स्टँडवर जाऊन थांबूया एक तास. वेळ लागणार आहे अजून बसला, बराच वेळ आहे.
दहावाले वीसवाले
एक तास एक तास आहे.
छोटे दहावाले.
सो आता नाश्ता वगैरे झालाय आणि मी काय केलं, सॅकमध्ये थोडंसं जास्त भाज्या होत होत्या, म्हणजे सॅक बंद तुटेल असं वाटायला मला, म्हणून मग मी काय केलं की पिशवीमध्ये मोठी पिशवी एक आणली होती, तर त्याच्यात टाकलं. तर आता वाजले दहा, म्हणजे अजून एक तास एक तास कसा तरी आम्ही नाश्त्याच्या तिथं टाइमपास केला, कारण की बस हाताला धर माझ्या बाळा, हाताला धर. बस स्टँडवरती पण ना असं जास्त वेळ नाही थांबू वाटत आहे. तर म्हटलं चला आता एक तास कसं तरी बस स्टँडवर काढूया, कारण की रिक्षाच नाही. रिक्षा म्हटलं की दोनशे रुपये घेतो आणि बस म्हटलं की सहा रुपयामध्ये जाते. तर म्हटलं चला. छान आहे.
हा हा नाही
हम्म हम्म आता काय नाही.
पहिली गाडी होती तिकडे बांधून, कुठं माहिती आहे का, चाळकेवाडीला. आणि तिकडं ती गाडीचं काय बिन बंद बिन पडलं की तिकडं मग जायला लागायचं मला. मॅक्स सेकंड ट्रॅक सिटी घेतली, बांधून दिली तिकडे.